नवीन पनवेलमधील HDFC circle परिसरात रस्त्याच्या कामामुळे अनेक दिवसांपासून दिवसभर वाहतूक पूर्णपणे विस्कळीत होत आहे. काम सुरू असतानाही ट्रॅफिक डायव्हर्जन किंवा पर्यायी मार्गांची कुठलीही पूर्वसूचना न दिल्याने वाहनधारक, शाळा बस, रुग्णवाहिका आणि रोजंदारीवर जाणारे नागरिक सर्वच जण अडचणीत सापडले. रस्त्यावर गाड्यांच्या लांबच लांब रांगा, हॉर्नांचा आवाज आणि टेम्पो रिक्षाच्या धडकधडीमुळे परिसरात गोंधळाचे वातावरण होते. वाहतूक पोलीस कमी आणि कामासाठी वापरलेली यंत्रणा मात्र रस्त्याच्या मध्यभागी थांबलेली. त्यामुळे नागरिकांचा संताप वाढला आहे. सर्वात मोठा प्रश्न, काम सुरू करण्यापूर्वी नियोजन होतंच कसं नाही? लोक प्रश्न विचारतायत. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका अडकली तर जबाबदार कोण? काम सुरू करण्यापूर्वी वेळ, मार्ग, वाहतूक नियंत्रणाची कल्पना देणं प्रशासनाचं काम नाही का? या सगळ्या परिस्थितीमुळे प्रवाशांचा वेळच नाही तर इंधन व पैसा वाया जात असल्याची टीका होत आहे. नागरिकांची सरळ मागणी, रस्त्याचे काम करा, पण रस्ता अडवून नव्हे, व्यवस्थापन करून. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.